Welcome back to my YouTube channel. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर चला, मी आज तुम्हाला महागणपतीचं दर्शन घडवणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तर चला आपण जाऊया महा. तर चला, आमचा प्रवास सुरू झाला आहे. तर फायनली अंधेरीची बस आली आणि आम्ही अंधेरीला पोहोचलो. पण तिथून आम्ही लिफ्टवरून वरतो. श्लोक तर खूपच खुश होता, कारण की तो फर्स्ट टाईम चालला होता महागणपतीच्या दर्शनाला. फायनली आमची ट्रेन पण आली. आम्ही दादरला आलो. दादरवरून आम्हाला हार्बर लाईनला जाऊन आम्ही चिंचपोकळीच्या ट्रेनला जाणार होतो. पण काय झालं, मध्येच आमची एक ट्रेन सुटली गेली. खूप गर्दी असल्याकारणाने आम्ही त्या ट्रेनमध्ये चढूच नाही शकलो. नंतर आम्हाला दुसरी ट्रेन भेटली, मग आम्ही सगळेजण बसलो. बघू शकता तुम्ही, खूप गर्दी होती ट्रेनला आणि सगळी आम्ही ज्या ठिकाणी चाललो त्या ठिकाणी सगळी लोकं चालली होती. त्याच्यावरून तुम्हाला समजलंच असेल की मी कुठे चालली आहे. तुम्ही नक्की सांगा मला मी कुठे चालली आहे. लास्टपर्यंत व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला समजेल. तर बघा, मी इथे आली आहे काळा चौकीच्या इथे रंगारी बदक चाळ यांच्या गणपती दर्शनासाठी. तर बघू शकता, खूप छान अशी मूर्ती होती आणि मस्त असं डेकोरेशनसुद्धा छान प्रकारे केले होतं, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर आम्ही आलो काळा चौकीचा महागणपती. तर खूपच भारी होतं, मस्त छान डेकोरेशन केलं होतं आणि दर्शन पण छान. हा आहे काळा चौकीचा महागणपती. त्याच्यानंतर गेलो आम्ही चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या दर्शनाची. खूप मोठी रांग होती. आम्ही दोन तास फायनली रांगेमध्ये उभा होतो. दोन तासानंतर आमचे दर्शनाची वेळ जवळ आली. तरी पण अजून पुढे बघू शकता किती मोठी रांग आहे, ते पण मुखदर्शनाची. फायनली आम्ही चिंतामणीच्या गणपतीजवळ पोचलो. बघू शकता तुम्ही, भव्य अशी मूर्ती आहे, मस्त छान ना. फायनली आम्ही महागणपतीच्या ठिकाणी पोचलो आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला समजलंच असेल की मी कोणत्या गणपतीला आली आहे. तर हा हा आहे लालबागचा मेन गेट, लालबागचा राजा. तर मी फायनली आले आहे ला लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी फर्स्ट टाईम. आणि तुम्ही सुद्धा माझ्या व्हिडिओमार्फत दर्शन घ्या. ज्यांना ज्यांना येणे शक्य नाही त्यांनी नक्कीच दर्शन घ्या. इथे खूप अशी गर्दी लोटली होती, जाण्यासाठी जागाही नव्हती, खूप अशी गर्दी होती, तुम्ही बघू शकता.
त्याच्यानंतर आम्ही रांगेमध्ये लागलो. रांग तर एवढी मोठी होती. आम्ही तीन वाजता रांगेमध्ये लागलो आणि सहा वाजता आम्ही दर्शन घेऊन बाहेर पडलो. ते पण मुखदर्शन, चरण स्पर्श नाही. मुखदर्शनासाठी एवढा वेळ आम्हाला लागला. तुम्ही बघू शकता लोक किती धावपळ पळत पळत रांगेमध्ये इतकी धावपळ सुरू होती ना, बोलायलाच नको. तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही यायचं असेल तर नक्की या, खूप छान भारी वाटतं. जरी एवढा वेळ आम्हाला गेला असेल तर दर्शन घेतल्यानंतर खूप प्रसन्न वाटलं. गणपतीचं दर्शन घेतल्यानं खूप भारी. जो तो आम्हाला ताण आला होता रांगेचा तो सगळा निघून गेला. मस्तच वाटलं. तुम्ही सुद्धा दर्शन घ्या लालबागच्या राजाचं. इथे बघू शकता लोक किती धावपळ करत आहे दर्शनासाठी. खूप मोठी रांग लागली होती. आम्ही पळत होतो. आम्ही तर खूप एन्जॉय केला. ताण पण जेवढा झाला तेवढा एन्जॉय पण आम्ही भरपूर केला. इथे तर बघू शकता. फायनली आम्हाला लालबागच्या राजाचे दर्शन घडले आहे आणि तुम्ही सुद्धा माझ्या
अरे चालतीये.
त्याच्यानंतर आम्ही दर्शन घेऊन बाहेर पडलो. थोडा वेळ नाश्ता वगैरे केला आणि आम्ही निघालो आमच्या परतीच्या प्रवासाला. तर बघू शकता तुम्ही ट्रेनमध्ये पण खूप अशी गर्दी होती.